भटक्या कुत्र्यांबाबत तातडीने उपाययोजना कराव्या याकरिता आज वंचित बहुजन आघाडी इचलकरंजी शहरतर्फे माननीय सहाय्यक आयुक्त इचलकरंजी महानगरपालिका यांना निवेदन देण्यात आले. यावेळी शहर अध्यक्ष ॲडव्होकेट महेश कांबळे, उपाध्यक्ष तानाजी सोनवणे, राजाराम माळगे, महादेव कांबळे, जिल्हा उपाध्यक्ष बी आर कांबळे सर, कार्याध्यक्ष विजय कांबळे, संघटक विकी चापेकर, तालुका उपाध्यक्ष चेतन शिंदे, जय भीमनगर अध्यक्ष जिंतू ताकपिरे, रेणुका नगर अध्यक्ष प्रशांत वाघमारे, महिला अध्यक्षा वैशालीताई कांबळे, युवा आघाडी अध्यक्षा चित्तरंजन कांबळे, कामगार आघाडीचे कलंदर चाचा, रिक्षा आघाडीचे शीतल कांबळे, शहापूर अध्यक्ष गणेश कांबळे, उपाध्यक्ष सागर कांबळे, संबोधी सारंगचे अध्यक्ष गणेश सर, दिव्यांग आघाडी अध्यक्ष दिनेश माने, आजी माजी जिल्हा कोषागार प्रकाश कांबळे सर, विद्यार्थी आघाडी अध्यक्ष आशुतोष भाईमाने, डॉक्टर आंबेडकर नगर कोल्हापूर नाका अध्यक्ष उत्तम कांबळे, नेहरू नगरचे भास्कर कांबळे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.